चला साई सकाळ. नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचा SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. तर <clears throat> आपण चाललो आहे शिर्डीला. अचानक प्लॅन झाला ॲक्च्युली, कारण आपल्या शेजारी निवृत्ती राहतो. त्याने मला विचारलं की तू शिर्डीला येतो का म्हणून, तर मी बोललो चला, कारण शिर्डी आपण कधी नाही बोललोच नाही बाबांसाठी. तर बाबांनी स्वतःहून आपल्याला बोलवलं आहे तर जाणं गरजेचंच आहे. निवृत्तीची ओळख तर मी तुम्हाला करून देईलच. बाकीचे रोहन आहे माझ्या, म्हणजे माझा भाऊ एक आहे आणि बाकीचे दोन आहेत. तर आपण आता फोर व्हीलरने चाललो आहे. तिकडनं पुढे काय प्लॅन आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर मग चला. जय, तू पण चल.
नाही नाही रे, सुट्टी नाही रे, म्हणून तर प्रॉब्लेम आहे.
चल रे भाव, ये रे.
रिझाईन द्यायला लागेल कामावर आम्हाला.
तर चला आम्ही पण निघतो आता. भावा चल, भावा ऑनलाईन आहे.
निघतात आता शिर्डीला जायला. मेंबर रेडी झाले सगळे.
तू चल बोलतो तर येत नाही.
आम्हाला सुट्टी नाही ना बॉस, नाही तर कसं जाणार. भाव चाललाय शिर्डीवरनं पेरू घेऊन ये, व्हिडिओमध्ये पेरू यायलाच पाहिजे.
हा निवृत्ती हा आपल्याला शिर्डीला नेतोय. आता दिसत नसेल तुम्हाला.
ओम साईराम.
ओम साईराम. आणि हा माया आणि हा सुहास, हा रोहन. सुहासच बोलतोय. आता 1 वाजलाय, आम्ही अजून कल्याणमध्येच आहे. हा नाही,
कसारामध्ये आपली जल्लोदची पालखी आहे. आऊसाई जल्लोदच्या पालखीतून पाया पडायचं.
पहिली जल्लोदची पालखी.
हो, जल्लोदच्या कसाराच्या पायथ्याशी असेल.
अच्छा, तिथं थांबायचं ना पहिला.
थांबायचं, पाया पडायचं, पाया पडून पुढे आपल्या आऊसाईच्या पालखीला रवाना व्हायचं. तिथून पहाटे पहाटे आपला चालत जायचं. माऊली
तर आता आपलं CNG भरून झालंय.
पोरगी
तर मग चला आता भेटू नाशिकमध्येच.
साईंचा शिर्डीवरून निरोप मला आला माझ्या साईंचा शिर्डीवरून, बोलवलं मला पालखी घेऊन मुंबईवरून, बोलवलं मला पालखी घेऊन मुंबईवरून, बोलवलं मला पालखी घेऊन मुंबईवरून, बोलवलं मला पालखी घेऊन मुंबईवरून.
भावानो, आता आपण नाश्ता करायला थांबलो इथे. तर आता वाजले आहेत 2. कसाराच्या अगोदरचा हॉटेल आहे, हॉटेल पॅराडाईज. तर तिथे थांबलोय. तर थोडा चहा पाणी करू आणि मग निघू आपण. चला, आता जल्लोषच्या पालखीच्या इथं आलो आपण ना. चला आलोय, आता एका पालखीला भेट देऊया. आपल्या एरियातली पालखी आहे. तर चला.
ओम साईराम साईराम. गणपती आले तेवढेच ना? आता मगाशी आले.
या बसा. हा मोबाईल ना तुझा फोटो काढ. 18 वर्ष झाले ना जल्लोषच्या पालखीला.
काही माहिती का?
सायमय सकाळ.
साईमय सकाळ माने हो.
तर कॅमेरा पण पकडायला होत नाही रे, एवढा गार आहे.
5.
हो, याला थंडी लय आहे.
कमलेश अध्यक्षाची मुलाखत घे ना जरा. अध्यक्ष युट्यूब वर चॅनल आहे.
अरे,
क्या बात है.
मी बोलतो थांबे.
बोल.
माने बोलता का?
माणूस
चला उठा.
अरे तुझ्या.
चला उठा. चला. आम्ही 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 तिकडं तिकडं मध्ये ते लाटे बिटे यायचे ना आम्हाला उठवायला. तुमच्या आईची गाठ तुमच्या आईची गाठ तुम्ही
दे तू, मी म्युझिक टाकतो.
नाही जरी जाऊन नाही जर झोपणार गाडीमध्ये आणि आम्हाला उठवणार सांगायचं आवाज येऊन. आम्हाला उठवत नव्हती. मग उठायला तेव्हा आवाज होती. तुम्हाला चालू चालू असं चालू उडू.
पण झोप काय लागत असेल 50 किलोमीटर चालायचं म्हटल्यावर. इथं आम्ही 5 किलोमीटर चाललो की दूर निघतो.
पाय वरती ठेवून झोपत असते. तिथे स्पॉट असतात ना, इथं कशा ठेवणार आपल्या इथं कुठं
तर हॉल वगैरे असेल ना? हॉल असेल ना?
हॉल बंद केला बोलतो ना. तिथं
5 वाजले त्याला, 5 वाजले त्याला, उठा.
तो शेंडीला उठला.
4:22.
चला चला, गाडीवाले गाडीवाले, लाईट दाखवा चला.
हे बघा आपले साहेब
आमची पण दाखव. तयारी चालू झाली आहे.
सगळ्यांची तयारी चालू आहे. सकाळी 4:30 वाजता उठले. आता सगळे आपले बिचारे रात्री 12-1 वाजता झोपलेत. 4 तास झोप काढून आता पुन्हा आपल्या प्रवासाला निघतील.
सगळ्यांना फोन करतो. हे बघ.
साईमय सकाळ भावानो. तर आता
ओम साईराम.
आता ही जी पालखी होती ती आमच्याच एरियातली साई जल्लोषची पालखी होती.
आमचा कसारा घाट चालू झालेला आहे.
तर 18 वर्ष तब्बल पूर्ण झाली पालखीला.
त्यांचे टेम्पो चार चार.
मग मी दिसतोय की नाही माहिती नाही तुम्हाला. फ्लॅश लावर. हा, आता आता मस्त आहे चिकणार आहे. तर मग या पालखीला 18 वर्ष झाली तब्बल. आमच्या एरियातली पहिली पालखी. तर आता इथून पुढे आम्ही चाललो आहे दुसरी पालखी आहे आवसाईची, त्याला आता भेट देऊ आणि तिथं थोडा राहू. खूप छान वाटलं, खूप मस्त या वातावरण होतं. तर मग चला.
ठीक आहे, उठले का तुम्ही? उठले? पालखी निघाली नाही अजून? हा भाई, हा आम्ही अर्धा पाऊण तास लागेल आम्हाला. आम्ही कसारा घाट चढलो आता. का आला? हा हा हा, ठीक आहे ठीक आहे. गोटी गावातून आहे ना? ठीक आहे ठीक आहे. हो, उठा रे.
कुठं रे?
साजन होता घरली.
तर आता आपल्या दुसऱ्या पालखीला भेटू आवसाईला. तर आता कसारा घाट चालू झालाय. आता ते कुठे भेटतील?
हा?
कुठे भेटणार?
सिन्नर.
सिन्नरमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आवसाई पालखीच्या इथं आपण पोहोचलो आहे. तर थंडी खूपच आहे, 18 डिग्री सेल्सिअस थंडी पडते. आता तुम्हाला माझा आवाज येतो काय माहिती नाही. तर आपल्या सर्व मुलं पुढे चालत गेलेत आणि आता आपण पण त्यांच्यावर चालू थोडा. तर मग चला बघू.
चालू होते.